श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून श्रीपाद श्री वल्लभांच्या कथा ऐकण्याचा आनंद घ्या. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जयघोष करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भगवान दत्तात्रयांचा पहिला पूर्ण अवतार म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ हे ओळखले जातात. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशातील पीठिकापूर या पवित्र स्थानी झाला. त्यांच्या आगमनानंतरच त्यांचे दैवी स्वरूप प्रकट होऊ लागले. त्यांचे आई वडील अप्पलराजू आणि सुमती हे धर्मपरायण आणि भक्त होते. श्रीपादांचा जन्म एका अमावस्येच्या रात्री झाला होता, परंतु तो दिवस चंद्रप्रकाशाने उजळून गेला. त्यावेळी आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि गायींनी आपल्या दुधाचे यज्ञकुंड भरले. गावकऱ्यांनी हे दृश्य पाहून त्यांना दैवी अवतार मानले. लहानपणीच श्रीपादांनी आपली दैवी शक्ती प्रकट केली. एका प्रसंगी गावातील लोकांना भुकेने त्रस्त पाहून त्यांनी एका लहान भांड्यातून हजारो लोकांना अन्न दिले. हा चमत्कार पाहून लोक त्यांच्या चरणी नतमस्तक झाले. श्रीपादांनी अत्यंत लहान वयात वेद, उपनिषद आणि शास्त्रांचे ज्ञान मिळवले. त्यांनी केवळ शाब्दिक ज्ञानच नव्हे, तर त्यामागील आत्मतत्त्व देखील आत्मसात केले. त्यांच्या वयाच्या पाचव्या वर्षीच त्यांनी अनेक ऋषीमुनींना आध्यात्मिक प्रश्न विचारून चकित केले. त्यांनी एका महान तपस्वीकडून ज्ञानाची दीक्षा घेतली. त्या गुरुने त्यांना सांगितले की, तुझा जन्म लोककल्याणासाठी झाला आहे. तू दत्त अवतार असून मानवाला मोक्षाचा मार्ग दाखवशील. तपस्वी जीवनाचा स्वीकार करण्यासाठी श्रीपादांनी आपल्या कुटुंबाचा त्याग केला. त्यांनी सांगितले की, माझे जीवन केवळ माझ्या भक्तांसाठी आहे. माझ्या आईवडिलांवर विश्वास ठेवा. मी सदैव त्यांच्यासोबत आहे. श्रीपादांनी कुरवपूर नावाच्या पवित्र स्थानी जाण्याचा निर्णय घेतला. वाटेत त्यांनी अनेक लोकांचे दुःख दूर केले, गरिबांना अन्न दिले आणि रोग्यांना आरोग्य प्रदान केले. शंकर भट हे श्रीपादांचे एक निस्सीम भक्त होते. त्यांच्या दर्शनासाठी ते कन्याकुमारी ते कुवरपूर असा मोठा प्रवास करत होते. त्यांना वाटेत अनेक अडचणी आल्या, परंतु त्यांच्या श्रद्धेमुळे त्यांनी सर्व संकटांवर मात केली. शंकर भटांना प्रवासादरम्यान एका तपस्वीने व्याघ्रेश्वर नावाच्या भक्ताची कथा सांगितली. व्याघ्रेश्वर एक साधा आणि मंदबुद्धीचा मुलगा होता, पण त्याने आपल्या गुरुच्या आदेशानुसार हिमालयात तपस्या केली. व्याघ्रेश्वराने अनेक वर्षे हिमालयात कठोर तपश्चर्या केली आणि त्याच्या तपामुळेच त्याला व्याघ्राचे रूप प्राप्त झाले. पण त्याच्या अंतःकरणात सतत श्रीपादांची भक्ती होती.
गुरूंच्या आज्ञेचे पालन करत व्याघ्रेश्वराने कुरवपूरच्या दिशेने प्रवास सुरू केला. त्याला माहीत होते की हा प्रवास सोपा नसणार, पण त्याच्या मनात गुरूंची आज्ञा म्हणजे परमधर्म होता. तो ज्या दिशेला निघाला होता ती कुरवपूर नगरी संन्यास आश्रम, तपस्वी वसाहत आणि श्रीपाद श्रीवल्लभांसारख्या सिद्धपुरुषांचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध होती. रोज प्रवास करताना व्याघ्रेश्वराने खूप कठीण परिस्थितींचा सामना केला. जिथे तो गेला तिथे अनेक अडचणी होत्या. एकदा तो एका जंगलातून जात असताना रात्र झाली. झाडांची सघनता इतकी होती की आकाशातील चंद्रप्रकाशही आत पोहोचत नव्हता. हिंस्त्र प्राण्यांच्या डरकाळ्यांनी संपूर्ण परिसर भीतीदायक झाला होता. व्याघ्रेश्वराने मात्र शांत मनाने श्रीपादांचे नामस्मरण केले. त्याला विश्वास होता की त्याच्या गुरूंच्या आशीर्वादाने काहीही वाईट होणार नाही. पुढे जाताना त्याला एका गूढ नदीचा प्रवाह दिसला. नदी ओलांडण्याचा मार्ग स्पष्ट नव्हता. अशावेळी त्याने मनोमन प्रार्थना केली. काही वेळातच त्याला एक लाकडी खवला नदीच्या काठावर पडलेला दिसला. तो त्या खवल्याच्या सहाय्याने नदी पार करू शकला. अशा प्रत्येक अडथळ्यांवर मात करत त्याचा ईश्वरावरचा विश्वास अधिकाधिक दृढ होत गेला. काही दिवसांनी तो एका लहानशा गावात पोहोचला. त्या गावातील लोकांना त्याच्या भूतकाळाची माहिती नसली तरी त्याच्या डोळ्यातील भक्तीचा प्रकाश पाहून त्यांनी त्याला भोजन दिले. व्याघ्रेश्वराने त्यांना श्रीपाद श्रीवल्लभांच्या महानतेची कथा सांगितली. त्या गावकऱ्यांनीही त्याला कुवरपूरपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन केले. शेवटी अनेक दिवसांच्या तपस्वी प्रवासानंतर व्याघ्रेश्वर कुवरपूरच्या पवित्र भूमीवर पोहोचला. त्याच्या पायाखालील जमिनीला स्पर्श करताच त्याला विलक्षण ऊर्जा जाणवली. ही भूमी नक्कीच ईश्वराचे निवासस्थान आहे, असे त्याने स्वतःशीच म्हणत नम्रतेने माथा टेकवला. कुवरपूरच्या मंदिरात पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराची मनस्थिती अद्वितीय होती. त्याने आत प्रवेश केला आणि समोरच श्रीपाद श्रीवल्लभांचे तेजस्वी रूप पाहिले. त्या क्षणी त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. त्याने श्रीपादांच्या चरणावर माथा टेकवून त्यांना वंदन केले. श्रीपादांनी त्याला आपल्या जवळ बोलावले आणि प्रेमळ आवाजात विचारले, "तू येथे कशासाठी आला आहेस?" व्याघ्रेश्वराने आपली कथा सांगितली. तो म्हणाला, "माझ्या गुरूंनी तुमच्या चरणी येण्याची आज्ञा दिली होती. तुमच्याशिवाय मला उद्धाराची वाट सापडणार नाही." श्रीपादांनी त्याला डोळे बंद करण्यास सांगितले. ते म्हणाले, "तुझ्या गुरूंनी तुला येथे पाठवले कारण त्यांना तुझ्या तपाची फळे दिसली होती. तू आपल्या भक्तीने आणि कर्तृत्वाने इथे पोहोचला आहेस. आजपासून तुझे व्याघ्र रूप संपेल आणि तू मानवरूपात परत येशील."
ते म्हणतात, श्रीपादांनी त्याला स्पर्श केला. त्यांच्या स्पर्शाने व्याघ्रेश्वराचा संपूर्ण देह तेजस्वी प्रकाशाने भरून गेला. त्याचे व्याघ्ररूप नाहीसे होऊन तो पुन्हा मानव रूपात आला. सर्व भक्तांनी हा चमत्कार पाहून स्तुती केली आणि जय जयकार केला. व्याघ्रेश्वराने आपले दोन्ही हात जोडून श्रीपादांचे आभार मानले. श्रीपादांनी व्याघ्रेश्वराच्या तपाचे महत्त्व संपूर्ण कुरवपूर नगरीला समजावले. ते म्हणाले, व्याघ्रेश्वराची भक्ती ही केवळ त्यांच्या गुरूंच्या आज्ञेचे पालन नाही, तर ती भक्तीचे शुद्धतम स्वरूप आहे. त्यांनी आपल्या आत्म्याला शुद्ध करून ईश्वराच्या मार्गावर वाटचाल केली. भक्तांनी विचारले, भगवान, त्याचा तपस्वी प्रवास आम्हाला कसा आदर्श ठरू शकेल? तर श्रीपाद म्हणाले, तुम्ही ज्या कोणत्याही कार्यात हात घालता त्यात पूर्ण श्रद्धा आणि समर्पण हवे. व्याघ्रेश्वराच्या कथेतून तुम्हाला शिकवण मिळेल की संकटांवर मात करण्यासाठी आत्मविश्वास आणि श्रद्धा हीच मुख्य साधने आहेत. श्रीपादांनी व्याघ्रेश्वराला आशीर्वाद दिला आणि त्याला त्याच्या आयुष्याबद्दल नवीन दिशा दिली. ते म्हणाले, तू आता मानव रूपात परतला आहेस, परंतु तुझ्या तपस्वी प्रवासाचे महत्त्व लोकांना समजवणे हे तुझे पुढचे कार्य आहे. व्याघ्रेश्वराने त्यांच्या आदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. त्याने सांगितले, माझे जीवन तुमच्या शिकवणीला समर्पित आहे. मी भक्तांना तुमच्या कृपेचा अनुभव देईन. त्याच्या या वचनाने सर्व भक्त प्रेरित झाले. व्याघ्रेश्वराने आपल्या अनुभवांवर आधारित एक संदेश दिला, संकटांना घाबरू नका. प्रत्येक अडचण ही ईश्वराने दिलेली परीक्षा आहे. ती पार केली तर यश तुमच्याच चरणी येईल. त्याच्या या शब्दांनी सर्व भक्तांना जीवनात श्रद्धा आणि धैर्य ठेवण्याची प्रेरणा मिळाली. श्रीपाद श्री वल्लभांनी भक्तांच्या जीवनातील प्रश्न सोडवले. त्यांनी प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन केले आणि त्यांचे दुःख दूर केले. श्रीपादांनी सांगितले की आपल्या आत दैवी शक्ती आहे. ती ओळखण्यासाठी ध्यान, भक्ती आणि सेवा करणे आवश्यक आहे. श्रीपादांनी उपदेश केला की जग हे ब्रह्मस्वरूप आहे. प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे. त्यामुळे कोणालाही त्रास देऊ नका. श्रीपादांनी व्याघ्रेश्वराच्या कथेला अमर केले. त्यांनी सांगितले की ही कथा लोकांना भक्ती आणि श्रद्धेचा संदेश देईल. शंकर भटांनी श्रीपादांच्या चरणी नतमस्तक होऊन आपले अनुभव लिहून ठेवले. त्यांची ही कथा कालांतराने अनेक भक्तांनी वाचली आणि प्रेरणा घेतली. श्रीपादांनी भक्तांना सांगितले की जोपर्यंत तुमची श्रद्धा माझ्यावर आहे तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तुमची भक्तीच माझ्यासाठी सर्वात मोठी भेट आहे. कुरवपूर हे श्रीपादांच्या लीला आणि चमत्कारांनी पवित्र झाले. तेथे अनेक भक्त त्यांच्या चरणी शरण येण्यासाठी येतात. श्रीपादांनी प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणले. त्यांनी अनेकांना मोक्षाचा मार्ग दाखवला. श्रीपादांनी सांगितले की प्रत्येकाला प्रेमाने वागवा. सेवा आणि दान करणाऱ्या व्यक्तीला नेहमीच ईश्वराची कृपा मिळते.
श्रीपादांनी व्याघ्रेश्वराला समर्पित एक स्मारक तयार केले. तेथे येणाऱ्या भक्तांना श्रीपादांच्या लीला अनुभवता आल्या. जय श्रीपाद श्रीवल्लभ. सर्व भक्तांनी एकत्र येऊन श्रीपाद श्रीवल्लभ असा जयघोष केला. या चमत्कारिक कथेमुळे त्यांची श्रद्धा अधिक दृढ झाली आणि त्यांनी भगवान दत्तात्रयांच्या चरणी आपले जीवन अर्पण केले. ही कथा आपल्या जीवनात श्रद्धा, भक्ती आणि आत्मज्ञान यांचा प्रकाश आणते. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जयघोष करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.